डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या माध्यमातून दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गौरी गणपती विसर्जनाचे औचित्य साधत निर्माल्य संकलन उपक्रम राबवण्यात आले. बदलापूर शहराजवळून वाहणाऱ्या उल्हास नदीच्या दोन्ही बाजूला श्री सदस्यांनी निर्माल्य संकलनाचा उपक्रम राबवलाय. राज्यात तसेच देशातच नव्हे तर परदेशात देखील डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य अविरतपणे सुरू आहेत. प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरू असलेल्या समाजोपयोगी उपक्रमाचाच एक भाग म्हणून डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे बदलापूर शहरात पर्यावरण संबंधित निर्माल्य संकलन हा उपक्रम राबवला गेला. बदलापूर शहर आणि ग्रामीण परिसरातील श्री गणेशोत्सवाच्या दरम्यान जमा झालेले निर्माल्य जलप्रदूषण रोखण्यासाठी नदीपात्रात न सोडता श्री सदस्यांच्या सहभागातून जमा करण्यात आले. यावेळी उपक्रमांतर्गत एक हजार सातशे किलो निर्माल्य संकलन करण्यात आले. जमा झालेल्या निर्माल्याचे पुढे कंपोस्ट खत तयार केले जाईल आणि ते खत प्रतिष्ठानतर्फे लागवड करण्यात आलेल्या रोपांच्या वाढीसाठी वापरले जाईल, असे यावेळी श्री सदस्यांनी सांगितलं.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा तर्फे राज्यात, देशात आणि देशाबाहेरही अनेक प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवले जातात. आदरणीय तीर्थरूप पद्मश्री श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तसेच आदरणीय तीर्थरूप डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनातून हे उपक्रम राबवले जातात. गणेशोत्सवानिमित्त आज बदलापूर शहरामध्ये निर्माल्य संकलन उपक्रम राबवला जात आहे. गणेशोत्सवा दरम्यान विसर्जनाच्या वेळेस जो काही निर्माल्य जमा होतो तो निर्माल्य नदीपात्रात न सोडता त्याची उत्तम प्रकारे पुढचं नियोजन करण्यासाठी ह्या निर्माल्यातून कंपोस्ट खत तयार केलं जाणार आहे. आज इथे चारशे ते पाचशे सदस्य उपक्रमासाठी उपस्थित आहेत. निर्माल्यांचं व्यवस्थित बाजूला करून, त्यांची फुलं बाजूला करून, ती जमा करून बदलापूर शहरात यावर्षी जी काही वृक्ष लागवड केली गेली त्या वृक्ष लागवडीसाठी कंपोस्ट खत तयार करण्यासाठी हे निर्माल्य वापरलं जाणार आहे. जवळजवळ सहाशे झाडांची रोपांची लागवड झालेली आहे आणि त्या रोपांच्याच वाढीसाठी हे कंपोस्ट खत तयार केलं जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की प्रतिष्ठानतर्फे जे काही उपक्रम राबवले जातात, ज्यात आरोग्य शिबिरं, रक्तदान शिबिरं, शालेय साहित्य वाटप, श्रवणयंत्र वाटप, पर्यावरण संबंधितही बरेच उपक्रम आहेत. त्यामध्ये वृक्ष लागवड व संवर्धन, अ, शोषखड्डा, त्यानंतर अ, तलाव किंवा धरणं असतील त्यांचा गाळ उपसा असेही उपक्रम राबवले जातात. आणि पर्यावरण संबंधित हाही उपक्रम अतिशय महत्त्वाचा आहे की जे काय निर्माल्य तयार होतं त्याच्यातून कुठलंही जलप्रदूषण होऊ नये आणि त्या जलप्रदूषणाला रोखण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा आहे. आणि यावर्षी बदलापूर शहरामध्ये हे केलं जात आहे. नदीपात्राच्या दोन्ही बाजूने अ, उप प्रतिष्ठानतर्फे सदस्य हे सर्व निर्माल्य जमा करत आहेत आणि त्याचं पूर्णपणे अ, खतं तयार करण्यासाठी त्याचं पुढे नियोजन केलं जाणार आहे.
या उपक्रमात उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर शहर तसेच ग्रामीण भागातील श्री सदस्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी विसर्जनासाठी आलेल्या श्री गणेश भक्तांनी प्रतिष्ठानतर्फे आयोजित या उपक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. यावेळी शेकडोच्या संख्येने श्री सदस्यांनी सहभागी होत निर्माल्य संकलनाचा हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. अरुण बैकर, Vrutt Marathi, Badlapur. Like, comment, share and subscribe.